तुझं रे काय? ओ तात्या साहेब,
हा हा तात्या साहेब नाही,
एकशे ब्याण्णव
काल नाही सकाळी आलोय.
काल आठ वाजता आलो राव. महाराजांनी बोलवलंय. आता काय
वॉश घेऊन तो वॉश.
आव हिथं वास कुठला, खाली नदीकडे जावा की.
वास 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 कशाचा घेत
हिथं वास कशाचा घ्यायला लागला, खाली गेलं बघ. आला गाड्या खाऊन या.
झोप झाल्या त्याची झोप.
जवळ जवळ विश्रांतीची वेळ होती.
मग
होय, जवळजवळ झोपायची वेळ झाली आता.
आम्ही काय उठवलंय? आम्ही काय उठवलंय का?
अरे विश्रांतीची वेळ असताना तुम्ही अचानक बोंबलत आला का? कशासाठी?
दरबारमध्ये महाराजांनी सांगितलंय ताबडतोब चला, चोरांचा सुळसुळाट चालू आहे, प्रजेची तक्रार यायला लागल्या.
म्हणजे आमची आठवण राजाला झाली तर कर्तृत्ववान पुरुषाची आठवण का होणार नाही?
होय होय होय,
संपूर्ण राज्याची धुरा आमच्या खांद्यावरती आहे.
तुमचं तुम्हीच नाव घेऊन घ्या.
आणि तुमचं तुम्ही नाव अजून घ्या ना, आलाय का खांदा पडलाय दिसे ना का?
तुम्ही जे बोलताय ते सगळं योग्य बोलताय, जबाबदारी तुमची आहे.
राजाने बोलवलं.
हो, लबाड बोलायला आम्ही एका लावड्या जाईल.
आता त्यांनी बघायला का काय इच्छा ना आलाय.
डबल डबल कशी विचारते
डबल डबल तुम्ही तर काय विचारताय मग?
सेवक
वाव, वजन असावं शब्दावर ग बस.
सेवक, माणसानं कसं माणसाबरोबर अदबीनं बोलायचं असतं.
हा Correct correct.
आम्ही कोण आहोत?
हा
पिसे
बोंबलतोय बोलतोय काय त्या माणसाशी कुणाच नाव विषय कोण होते?
अरे माझा आडनाव आहे पिसे म्हणून सांगतोय मी.
त्यांनी विचारलंय ती कोण आहे नालाय का?
त्यांना पण देतोय, मला माहित नाही.
त्यांनी सांगाल ते ऐका, मग त्या माणसाशी खुश वाटतं.
ए बाळ,
बाळ नाही पाणी मागू देणार नाही. हो, पाणी सुद्धा आणून देणार नाही. मला उलट उलट बाळ आहे काय नाही खातो
बाळ म्हणायचं आम्ही बाळ आहे.
त्याला बोलता येत नाही.
त्याला मध्ये काय तर बोलतो.
हा बोलताय.
मी कोण आहे तू सांग.
ज्योतिर्लिंग
कोण ज्योतिर्लिंग? कोण ज्योतिर्लिंग?
नालायक चोप काय बोललो बस. तुझ्या बाण ज्योतिबा हा लेखाच्या सिद्धोबा ज्योतिबा ह्यातला तुला फरक कसा कळतो?
तू त्याचा बाप निघालास.
तुम्ही आम्हाला कसं विचारताय हो?
अरे मी या राष्ट्राचा आणि या दरबारचा कोण आहे पदाधिकारी?
हा प्रधान
प्रधानजी काका हो, काकासाहेब काकासाहेब
शाबास. तुमची जात कोणती रे?
मावळ वाचायचा बघा की.
माणसाची जात आहे का जनावराची जात असं विचारतोय मी.
काय? हा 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 आता तुम्हाला ह्याच्यावर दिसत नाही का?
कसं होणार? इथं फक्त बोलायचं, खाली घेऊ नकोस. राजाने बोलवलं तुमच्याशी वेळ काढण्यात काही अर्थ नाही.
हो.
राजांची गाठ आम्हाला घेतलीच पाहिजे.
होय होय, हा एकुलते ते बी ह्या गाठ घेणार. हा हा एकुलते एक गाठ म्हणजे तुम्ही भेट घेणार आहे ना?
हा,
कशाला आडवं बोलतोय त्यांना? लगा जाते ती त्यांची चालले ती की सगळा इस्कूट पाडायला का कोणाकडे जाऊ. अरे घाणपडी घाणपड्या नादाला लागा नको. चल
फार गप की.
या घाणपड्याच्या नादाला लागाय ना काय ती तुम्हाला आडवं बोलतोय म्हणून ती जाऊया.
चला साहेब तुमची घाला इकडे.
फानुस बनकर जिसकी हिफाजत हुआ करे, फानुस बनकर जिसकी हिफाजत हुआ करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे.
उरपट्याच्या तिरपाटे उरपट्याच्या तिरपाटा आठ पाय दोन शेपट्या दहा मिनिटं झटका लगेच उठतो.
ए, इकडे काय बोललास?
तुम्ही काय म्हणला?
मी शेर बोललोय.
मी सुद्धा गावंडाळ पावशेर गायलोय.
शेर, याचा अर्थ काय होतो?
हो.
आयुष्यात कधी ऐकलं नाही.
तुमचं वाचन भरपूर झालं असेल, त्या वाचनातलं कुठं गेलं नाही?
हा, नाही.
नाही, मग काय उपयोग आहे? मग काय त्या वाचनाचा उपयोग आहे?
ही सगळी दुनिया विद्वानानं भरली आहे.
सगळ्यांना विधवा करू नका.
सगळ्यांना विधवा करू नका.
काय म्हणला तुम्ही?
विद्वान हुशार माणसं. माझ्या कधी वाचनात आलं नाही, माझ्या कानावरती कधी हे शब्द आले नाही.
जायला पाहिजे होत.
वाचनातलं नसलं तर जरा फिरतं राहिल्यावर कळतं आहे का नाही?
काय हा मग
असं सांगितलं.
याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय मला समजत नाही.
मी सांगतो तुम्हाला.
गेल्या गेल्या महिन्यात तुम्ही कुठं होता? ऑगस्ट महिना
तुम्ही सारखं म्हणत होता हे मला तसलं लय बघू वाटतंय, हाणत आण हाणत आण म्हणलाय तुम्ही.
त्यातलंच घ्या, आठवून ते केलं का?
मी नाही आठवत मला.
होय, हवालदार मला लय बघू वाटतंय, लय बघू वाटतंय म्हणला का नाही तुम्ही?
अरे या राजकारणातून, या संपूर्ण भानगडीतून काही गोष्ट कोणती लक्षात राहत नाही.
लक्ष देऊन ऐका.
काय?
उरफाट्याचं तिरपट, उरफाट्याचा तिरपट आठ पाय दोन शेपट दहा मिनिटं झट्ट लगेच सुटत.
हा, अरे हो, हे म्हणतोयस ते बरोबर मला समजलं, पण याच्या पाठीमागचा उद्देश आणि याचा अर्थ काय ते कळला पाहिजे.
हा अहो जित्रा भाई कुत्र्याचं हिळकुंड हो.
कुत्र्याचं हेळकुंड, कुत्र्याचं हेळकुंड सांगायची तयार आहेस का? अरे
राहू काय गोड रडतंय रे बाबा.
रमेश,
आणि तुम्ही बी विचारताय.
नालायक तुमच्यासारखे कोण येत नाही.
महाराज कटाळून पाचेगावला जाते, तुम्ही कवा जाणार?
महाराज, या पामराची अचानक आठवण का व्हावी? कोणतं संकट आलं आपल्या राष्ट्रावरती? कोणत्या दुश्मनानं चाल केली आपल्या राज्यावरती? आम्हाला फरमान करावं.
मंत्री सरकार,
बोला.
या दरबारमध्ये आपण असताना परक्या परक्या राष्ट्राची काय मजाल आहे की ते राष्ट्र आपल्या राष्ट्राचे आक्रमण करू शकत नाही, त्याची काय बिशात आहे?
हम्म महाराज,
तेव्हा दुसरं संकट आपल्या राष्ट्रावर आलेलं आहे. तुम्ही शूरवीर आहात.
दुसरं
आजपर्यंत या राष्ट्राची सर्व सूत्र आम्ही तुमच्या स्वाधीन केलेले आहे.
काय आहे?
तुम्ही विश्वासू लोक आहात, म्हणून ती महत्वाची कामगिरी आम्ही आपल्यावरती सोपवण्यासाठी आम्ही तुम्हाला दरबारमध्ये पाचारण केलेलं आहे.
हा, आमच्यावरती कामगिरी?
हो,
महाराज, आतापर्यंत संपूर्ण कामगिरीत आम्ही यशस्वी होऊन आपल्या समोर हजेरी लावण्यासाठी हजर झालो आणि आता आमच्यावरती जर जबाबदारी टाकीत असाल तर आम्ही एका पायावरती पेलण्यास तयार आहोत.
बोला. बरोबर असं ना?
आमच्या जीवापाड प्रेम लावून ज्या शेतकऱ्यांना आम्ही मदत केली, सांभाळ केला त्यांचा, आज त्या शेतकऱ्यावरती संकट आलेले आहे आणि या संकटाचं निवारण करण्यासाठी आम्ही आपल्याला बोलावून घेतलं आहे.
महाराज, शेतकऱ्यांच्या वरती संकट आला असेल?
हो.
सांगा, आपल्या शेतकऱ्यांच्या वरती कोणतं संकट आहे आणि त्या संकटाचं संपूर्ण निवारण करणं ते कशाबद्दलच करावं आणि कसं करावं याची कल्पना आम्हाच तुम्ही द्यावी.
असं ना तात्या साहेब, आपल्या राष्ट्रामध्ये चोरांचा सुळसुळाट झालेला आहे. छोट्या मोठ्या चोऱ्या होतात. गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाची नासाडी केली जाते, लुटली जातात, जनावर ढोरं याची चोरी होते. याच्यासाठी त्या चोरांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी आज आम्ही आपल्यावरती सोपवत आहे.
महाराज, वास्तविक पाहता हे कार्य माझं नाही. रस्त्यावरती जर परिचक्र आलं तर ते परत पाठवण्याची आमची जबाबदारी, परंतु आज आमच्यावरती शेतकऱ्यांच्या बद्दल तुम्ही जो चोरांचा सुळसुळा झाला तो थांबवण्याची जबाबदारी आमच्यावरती टाकता.
का नाही
हाताचा मळ आहे, चुटकीसाठी काम करून टाकेल आम्ही संपूर्ण.
असं?
आम्ही कोण आहोत याची कल्पना या दोघांना माहीतच आहे.
अहो, या चोराचा बंदोबस्त करायला आम्ही दोघं असताना हे यांचं काम नाही, ते गड्याचं काम आहे.
काय झालं?
माझा ऐकून घ्या, मी काय म्हणतोय ऐका. हाना हानीचं काय करू नका.
थांब थांब, आत्ता काय बोललास तू?
अहो बरोबर आहे. अहो काकासाहेब, मला सांगा,
चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी
आम्ही दोघं आहे हो.
गड्याचं काय काम?
अहो तुमचं काय काम नव्हतं हो, हे गड्याचं काम आहे. अहो थांबा थांबा,
तेच का गड्याचं काम म्हणजे मी कोण आहे?
मी कोण आहे?
इकडे
तुम्हाला कळलं का?
मी कोण आहे?
तुमचा गैर हा तसं मला म्हणायचं नव्हतं.
पुरुष आहे का कोण आहे?
आमच्यावर आमच्यापेक्षा मोठा अधिकार आहे का नाही?
हा बरोबर.
तुमच्या हाताखालचा आम्ही गडे आहे का नाही? मग हे कामगिरी तुमच्यापर्यंत येण्यापेक्षा आम्ही दोघांनी गड्याने केलं असतं असं म्हणायचं.
हा, आम्ही कधी नाही का?
काय लागा अरे, काय काय लागा यांना समजावून सांगायचं नाही तुम्ही.
काय लेखा म्हणतोय तुला?
अहो यांना म्हणतोय तुम्हाला नव्हे. एवढं साधं कळत नाही तुमच्यापर्यंत कशाला मोठ्या माणसापर्यंत यायचं?
शाबास.
हे गड्याचं काम आहे.
सगळ्यांनी गड्याचं म्हणू नका सारखं.
हे पहा,
बघू दावा.
बघू दावा दावा.
दोन दोन वाजले का बघू.
तुम्ही मध्यंतरी बोलायचं नाही,
तुम्ही मध्ये ते जागा ठेवू नका.
मग मध्यंतर जागा शिल्लक ठेवायची नाही.
अजिबात थांबू नका.
मग मध्यंतर जागा शिल्लक कशा ठेवताय?
राजे आणि मी बोलतोय, राजे आणि मी बोलतोय.
काय झालं? बर मग
माझ्या अंगावर येतोस का तू?
पण आम्ही काय करू? आम्ही जाऊ का?
माझ्या अंगावर येतोस का तू?
अहो आगावल्याला काय संबंध आहे?
बोल बाबा, हे बोल.
महाराज,
बोला.
चोरांची तुम्हाला चाहूल लागली, परंतु
हो हो, आम आमच्या कानावरती शेतकऱ्यांची तक्रार आली.
हा
शेतकरी तक्रार घेऊन दरबारमध्ये आले, म्हणून आम्ही आपल्याला बोलावलं आहे आणि त्याचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी आम्ही आपल्यावरती सोपवत आहोत.
बर मग महाराज, आज तुम्हाला मी सत्य सांगतो, आतापर्यंत तुमच्या कानावरतीही अजिबात तक्रार आली नव्हती आणि आज त्या शेतकऱ्यांनी जाणून बुजून चोरांचं नाव आणि उल्लेख नामोल्लेख केला.
म्हणजे
चोर नाही राजे,
मग कोण आहे?
पडद्या पाठीमागचा खलनायक वेगळाच आहे.
पण तो खलनायक कोण आहे?
खलनायक कोण आहे महाराज? एखादी भिंत बांधावी, मजबूत भिंत असावी, परंतु त्या भिंतीला खालून उंदरानं पोखरावं तसं राजकारण आपल्या विरुद्ध एका व्यक्तीचं चाललं आहे याची कल्पना तुम्हाला नाही.
मग त्या व्यक्तीचं नाव काय आहे?
तो चोर नसून मेवाडच्या प्रांतात बंद केलं, एक संघटना तयार करून आपल्या राज्याबद्दल त्यांच्या मनात वाईट विचार घडवून आणतोय तो मेवाडचा बंडखोर कोळी.
नाही तात्या साहेब, एवढे शूरवीर असताना, तुम्ही एवढे धाडसी असताना तो हरामखोर आपल्या राष्ट्राविरुद्ध कट कसा काय आखू शकतो?
महाराज, मी आज्ञेचं पालन करणारा पदाधिकारी आहे. आपल्या आज्ञेचं पालन करणं हे माझं काम आहे.
बरोबर.
आपल्याकडून आज्ञा सुटल्याशिवाय त्या धुरळाला मी पकडणार कसा?
असं तात्या साहेब, आजच आम्ही आपल्याला हुकूम देतो आहे, याच पावली तुमच्या सोबत आरमार सैनिक घ्या आणि त्या हरामखोर बंडखोर कोळ्याचा बंदोबस्त करा.
हा
त्याला जिवंत अथवा त्याचा मुर्दा दरबारमध्ये हजर करा म्हणजे झाला.
महाराज, माझ्यावरती एवढी जबाबदारी टाकताय, मी शूरवीर. आकाशात वीज चमकून जावी त्याप्रमाणे माझी संशय चमकून जात असते. मग आज हत्ती बरोबर चिलटानं संगत कधी करायची असते का? ऐरावतानं साध्या हत्तीची बरोबरी कधी केलेली पाहिली का? महाराज, या क्षुल्लक बंडखोर कोळ्याच्या बंदोबस्तासाठी तुम्ही माझी नेमणूक करता, त्याबद्दल मला अपमान वाटतोय महाराज.
नाही, शूराला अपमान वाटण्याची गरज नाही. शूर हा शूरच असतो. तो शूरवीर मान आणि अपमानाचा कधी विचार करत नाही, कारण आपल्या राष्ट्राबद्दल त्याच्या मनामध्ये कपटी कारस्थान येतात.
ठीक आहे
ज्याच्या डोळ्यामध्ये ओळख राहत नाही त्याला धडा शिकवण्याचं काम हे शूरात असतं.
ठीक आहे महाराज, आपला शब्द मी खाली पडून देणार नाही. मी त्याला जिवंतच नाही, मेलेला सुद्धा मी त्याला आपल्या समोर पेश करू शकतो. परंतु मी शूरवीर असल्यामुळं त्याला जकडबंद करून आपल्या पायाजवळ आणून दाखवेन. त्याच वेळेस मी माझं तोंड आपणास दाखवेन.
असं तात्यासाहेब, आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील.
आज्ञा येतो आम्ही.
या.
अरे हो,
बोला.
माझ्या बरोबर माझे दोन साथीदार आहेत ना, त्यांची व्यवस्था माझ्याकडे करा म्हणजे बस.
हा, काय हरकत नाही,
त्यांना बोलावून घ्या आणि समजावून सांगा, नाहीतर ते दोन आहेत ना, बिलंदर आहेत बिलंदर, त्यांना बोलावून घ्या.
लगेच बोलावून घेतो. हा, असं हवालदार.